इंदापूर तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरील हल्ल्यातील मुख्य सूत्रधार आरोपी शिवाजी एकाड पोचलेला थेट न्यायालयात. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरती गेल्या काही दिवसापूर्वी शिवाजी एकाड व त्यांच्या साथीदार यांनी श्रीकांत पाटील यांच्यावरती मिरची पावडर टाकून हल्ला केल्याचा गुन्हा दाखल आहे. अद्यापपर्यंत इंदापूर पोलिसांच्या हाती न लागणारा शिवाजी एकाड आज थेट न्यायालयात पोहोचलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून इंदापूर पोलीस स्टेशनचे अनेक पथके शिवाजी एकाड यांना अटक करण्यासाठी फिरत असताना तो पोलिसांना सापडत नव्हता. परंतु गेल्या काही मागील दिवसापूर्वी ॲडव्होकेट राहुल मकरे यांच्या मार्फत शिवाजी एकाड यांनी असे जाहीर केले होते की मी स्वतः अटक व्हायला तयार आहे व तसे ॲडव्होकेट राहुल मकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले होते. शिवाजी एकाड हा माझ्यामार्फत अटक व्हायला तयार आहे, परंतु ॲडव्होकेट राहुल मकरे यांनी असाही आरोप केला आहे की इंदापूरचे पोलीस निरीक्षक कोकणे हे माझी मदत ना करत आहेत. यावरून स्पष्ट होत आहे की इंदापूर पोलिसांना शिवाजी एकाड हा संपर्कात असतानाही त्या शोधण्यामध्ये अपयश आलेलं आहे. शिवाजी एकाड स्वतः आज न्यायालयामध्ये पोहोचलेला आहे.
लाईव्ह ठेवा, लाईव्ह लाईव्ह चालू ठेवा.
Yes yes yes. काय म्हणणं काय आहे सांगा ना तुमचं. भाऊ, तुमच्यावर आरोप होतोय.
हा, बरोबर आहे.
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
तुमच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
डिपार्टमेंट आता अं, म्हणजे लय बोलणार आहे काय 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 गोष्टी थोडंसं मला निवांत बोल द्या, बसू द्या.
हम्म.
मला बी त्रास आहे एकतर, मला त्रास आहे.
बरोबर बरोबर.
निवांत बोलणार सगळं डिपार्टमेंटच्या सगळ्या बाबतीत सगळं बोलणार आहे, लय निवांत बोलणार आहे.
Yes yes. बरोबर. बरं बरं बरं.
मला खोटा पण सुद्धा पूजू देता एवढा मोठा गुन्हा केला काय मी? तीन तीन गाड्या माझ्या आडवा मागे लावल्या ते सगळं बोलणार आहे. नाही, डायरेक्ट कोर्टात बसू द्या.
नाही नाही, थांबा थांबा.
लोक मत मला धोका आहे तुमच्यापासून, मला तुमच्यापासून धोका आहे. नाही नाही, मला धोका आहे तुमच्यापासून. नको नको, मला धोका आहे, मला धोका आहे, मला धोका आहे.
बोलू का साहेब? कोण झालं? आम्ही घेतो ना, आम्ही करतो ना. मी तुमच्या कायदेशीर करायचं अजिबात आड- आड- येणार नाही. तुम्हाला जी कारवाई करायची करा कायदेशीर. मी त्याच्या बाजूला नाही, ती तब्येत ठीक नाही, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काय दिवे लावले आम्हाला माहिती आहे.
नाही, राहू दे, आम्ही काय देऊ राहिलो.
हा,
चला, कोर्ट आहे साहेब, साहेब कोर्ट आहे, चला होऊ दे, शांत घ्या.
अहो, पण एवढं काय नाही, असं काय केलं की डिपार्टमेंटवाल्यांनी इतक्या मला गाड्या माझ्या आडवा घालायच्या, गाड्या आडवा घालायच्या, सगळ्यात आपलं सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
कोर्टमध्ये असल्यावर काय जे काय आहे ते बाबा कोर्ट बघेल ना.
ह्या माणसांनी मला किती गाड्या अडवल्या, किती मला मारायचा प्रयत्न केला या डिपार्टमेंटवाल्यांनी आता.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
कोर्टात हजर होऊ.
चला, कोर्ट आहे, शांतता पाळा जरा. साहेब, कोर्ट यायला लागले, जरा शांतता पाळा प्लीज.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.